नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माहिती देणार आहे ती निंबोळी पेंड याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. याआधी एक सांगू इच्छितो की माझं यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. तुमच्या उजव्या हातालाच सबस्क्राईबचं जे लाल बटन आहे त्याच्यावर तुम्ही क्लिक करा आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर त्याच्याच बाजूला एक बेलचं चिन्ह येईल, त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. म्हणजे काय होईल की जेव्हा जेव्हा मी व्हिडीओ बनवेल तेव्हा तुम्हाला ते व्हिडीओ लगेच ते चटकन मिळतील आणि त्याचा फायदा तुम्हाला अवश्य होईल. <clears throat> तर चला तर मित्रांनो सुरू करूया. तर मित्रांनो, आपण पिकांसाठी नत्राचा, युरियाचा वापर करतो. तर आता त्याला पोषक बनवण्यासाठी जे आपण निंबोळी पेंड ही कशी वापरायची, निंबोळी पेंड काय आहे हे आधी मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो, निंबोळी पेंड जी आहे तर एक मार्केटमध्ये अतिशय स्वस्त दरात ही निंबोळी पेंड मिळते आणि युरिया खत वापरण्यापूर्वी जर त्या युरियाला निंबोळी पेंड जर तुम्ही त्या नत्राला युरियाला जर तुम्ही जर ती निंबोळी पेंड जर चोळली तर युरियातले जे नत्र आहे ते सावकाशपणे पिकासाठी मुक्त होते. असे जे आहे ते संशोधनात काय झालं ते आढळून आलेले आहे मित्रांनो. तसेच निंबोळी पेंडमुळे क्षारयुक्त जमिनी ज्या असतात त्या सुद्धा काय होते, सुधारतात, सुधारणा होते त्यामध्ये. यासाठी युरिया युरिया खताबरोबरीने काय करायचं आपल्याला निंबोळी पेंड वापरणे फायदेशीर ठरणार आहे, ते आपल्याला वापरायचे. तर मित्रांनो, जे आपण पिकांच्या संपूर्ण वाढीसाठी महत्त्वाचं काय आहे तर सोळा ते अठरा जे अन्नद्रव्य जे असतात ते खूप आवश्यक आहेत, तेच पिकाची वाढ करतात. तर काय होतं की आपण पैसा खर्च करून पीक लावतो, पण असा प्रॉब्लेम होतो की पिकाची वाढच हो होत नाहीये. तर यासाठी जे महत्त्वाचे जे गुण आहे ते आपल्याला आधी कळायला पाहिजे की पिकाची वाढ का होत नाही. तर बघा, यामध्ये पिकाची संपूर्ण वाढ होण्यासाठी त्यामध्ये सोळा ते अठरा अन्नद्रव्ये आवश्यक असतातच आणि यापैकी महत्त्वाचे म्हणजे नत्र, स्फुरद व पालाश ही हे जे अन्नद्रव्ये आहेत हे जास्त प्रमाणात त्या झाडाला, त्या पिकाला हे लागतात. आता मित्रांनो, नत्रामुळे पिकाची सर्वसाधारण वाढ जोरदार होते, म्हणून नत्र हे सर्वाधिक पिकाला लागतेच. आणि पिकाला नत्राचा पुरवठा करण्यासाठी रासायनिक खते वापरली जातात.
त्याबरोबर नत्र पुरवणाऱ्या खतात युरियाला जी आहे ती चांगली मागणी आहे आणि यामध्ये सर्वाधिक नत्र असल्याने ते तुलनेने स्वस्त आहे असे आहे मित्रांनो. तर बघा, यामध्ये युरियात असणारे नत्र अमाइडच्या स्वरूपात असते, ते जसेच्या तसे पिकातून शोषून घेतले नाही मित्रांनो. अमाइडचे रूपांतर जेव्हा अमोनिकल व नरेत नत्रात होते तेव्हाच ते पिकांना शोषून घेणे शक्य होते. आणि जेव्हा शेतकरी पिकासाठी युरिया जमिनीत टाकतो त्यावेळी जमिनीतील युरिया विकाराच्या प्रक्रियेमुळे त्याचे अमोनियम कार्बोनेटमध्ये, नीट ऐका, अमोनियम कार्बोनेटमध्ये त्याचे काय होतंय, रूपांतर होतं. आणि हे अमोनियम कार्बोनेट जे आहे ते अस्थिर अवस्थ अव म्हणजे त्याची जी अवस्था असते ती काय असते, ते अस्थिर असते. यामुळे युरिया जर जमिनीच्या पृष्ठभागावर तुम्ही टाकला तर त्यामुळे बरेचसे नत्र जे असतात ते अमोनियाच्या स्वरूपात वातावरणात हवेत उडून वाया जाते. यामुळे काय होतं, तुम्ही एवढं सगळा खर्च करून तो युरिया आणणार, पिकाला घालणार आणि काय होतंय तर ते वातावरणात किंवा ते हवेत उडून जातंय, म्हणजे पिकाला ते काय ते पाहिजे एवढं ते पिकाला मिळत नाही. त्यासाठीच मित्रांनो असं होऊ नये म्हणून युरिया नेहमी मातीच्या खाली जाईल असं देणे फायद्याचं राहतं. यामुळे नत्राचा नाश जो आहे तो कमी होतो आणि हवेत जो उडून नत्र जाणार तो वाचतो. असं आहे. म्हणजे आपण जे पिकाला घालणार आहे त्याचा आपल्याला पुरेपूर उपयोग होतो. आता मातीच्या आत गेलेला जो मातीच्या आत जो युरिया जातो तर त्याचं काय होतं तर अमोनियाच्या स्वरूपातील जो नत्र आहे तो मातीच्या कणावर धरून ठेवलेला जातो. परंतु मित्रांनो लगेच जमिनीतील सूक्ष्म जीवाणू म्हणजे नायट्रोसोमोनास अमोनियम नत्राच्या रूपात नायट्रेट व नायट्रेट नायट्राईट व नायट्रेट नत्रात करतात. या अवस्थेतील नत्र अधिक काळ टिकाव धरून राहत नाही, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. पिकाने ते लगेच शोषले नाही तर त्यातील नत्राचा नाश काय होतो, निघून जातो. म्हणजे काय की आपण जर पिकाला ज्यावेळेस आपण युरिया नत्र घालतो त्यावेळेस ते पिकांना पण ते लगेच शोषून घेतलं पाहिजे, नाहीतर ते काय होणार, त्याचा जोपर्यंत कालावधी तोपर्यंत राहणार आणि त्यानंतर तो ॲटोमॅटिकली त्याचा तो ना म्हणजे पॉवर त्याची कमी होणार आणि नाश होऊन जातो त्याचा. आता हा नाश जो आहे तो दोन प्रकारे होतो बघा. एक तर अशा नत्राचा पाण्याबरोबर निचरा होतो व दुसरे अतिओलसर जमिनीत त्याचे वायू वायुरूपात परिवर्तन होऊन ते हवेत उडून जाते. आणि यामध्ये बघा, रासायनिक खताचा भाव प्रचंड असताना पिकाला जो आपण युरिया नत्र जो देतो तर असा नाश होणे तो काही तो बरोबर नाही. कारण की आपण एवढं आज युरियाचे दर बघितले तर आभाळाला टेकलेत आणि एवढं महागायचं युरिया आणायचं, पिकाला घालायचं आणि हे जर असं जर हवेत युरियाचं जर उडणं जर झालं, त्याचा जर नाश झाला, पिकाला मिळाला नाही, तर मग याचा आपला काय फायदा? मग कर्जबाजारी जो होतो शेतकरी तो या अशा कारणामुळे होतो की आपण काय करणार, कुठून तरी चार पैसे कर्ज काढणार, हे असं रासायनिक खते आणणार, पिकाला घालणार. एक हा आपण घालतोय, आपली समज होते की आपण पिकांना हे नत्र घालतोय, आपण घातलेले पैसा खर्च केलाय, पण पिकाची जर वाढ झाली नाही योग्य प्रकारे तर मग काय होणार आहे? आपण या विचाराने एखाद्याकडून पैसे घेतलेले असतात की मी हे खत माझ्या शेतामध्ये टाकेल, त्यातून काय जो उत्पन्न मिळेल त्यातून मी जो कर्ज आहे, चार पैसे जो माझा कर्ज झाले तो मी फेडील आणि बाकीचे मला चार पैसे राहतील. परंतु होतं सगळं उलटं. आपण जो घालतो युरिया वगैरे कोणतेही रासायनिक खत असू द्या, ते काय पिकांना मिळत नाही, पिकाची वाढ काही जोरदार होत नाही आणि आपण एवढा सुद्धा खर्च केलेला तो वाया जातो. आणि एवढं दुसऱ्याकडून जे आपण कर्ज आणलेलं आहे तर त्याचं कर्ज फेडण्यापासून फेडण्याकरता तिसऱ्याकडून आणखीन कर्ज उचलावं लागतं आणि त्या पहिल्या व्यक्तीचं कर्ज द्यावं लागतं, कारण की तो पण जास्त दिवस टिकत नसतो. तर असं आहे. तर यासाठी युरियातल्या जो नत्राचा नाश थांबवण्याकरता आपल्याला काय करायचं मित्रांनो, निंबोळी पेंड जे आहे ते वापरायचे आणि हाच सर्वात एक साधा आणि सोपा उपाय आहे जो निंबोळी पेंड. तर आता बघा, पिकाच्या गरजेनुसार कसं करायचं आहे आपल्याला, तर पिकाच्या वाढीसाठी वाढीच्या अवस्थेत जशी गरज पडेल तसे नत्र मिळण्यासाठी युरियातील नत्र अमोनिकल नत्राच्या स्वरूपात जास्तीत जास्त काळ टिकवणे महत्त्वाचे आहे. परंतु अमोनिकलचे नायट्रेट व नायट्रेटमध्ये रूपांतर करण्याचे कार्य जमिनीतील करतात. हे कार्य थांबवण्यासाठी शास्त्रज्ञांनी याबाबत केलेल्या संशोधनात असे आढळले की या क्रियेला नियंत्रित करण्यासाठी म्हणजे नियंत्रित करण्यासाठी आणि नियंत्रित करण्याची जी शक्ती असते ती निंबोळी पेंडमध्ये मित्रांनो. तर त्यामुळे काय होते, तर निंबोळी पेंड लावलेला जर युरिया वापरला तो अधिक आपल्याला ठरतो. तर निंबोळी पेंडमध्ये निंबिन, निंबिनिन व निंबिडिन हे कडू घटक द्रव्य असतात. मी पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, निंबोळी पेंडमध्ये निंबिन, निंबिनिन व निंबिडिन ही कडू घटक द्रव्य आहेत.
तर रासायनिकदृष्ट्या ही अल्काइड्स आहेत. युरियाला निंबोळी पेंड लावून तो युरिया पिकासाठी जमिनीत वापरला की या अल्काइडमुळे जमिनीतील नायट्रोसोमोनास व नायट्रोबॅक्टर या सूक्ष्म जीवाणूंची काय होते, वाढ होते व त्यांचे कार्य जे आहे ते मर्यादित प्रमाणात रोखले जाते असे. तर म्हणजे ज्यावेळेस आपण हे निंबोळी पेंड युरियाला मिक्स करून ज्यावेळेस आपण लावतो त्यामुळे हे बारीक जे सूक्ष्म जीवाणू यांची जी वाढ होते तर त्यांचं काय होतंय ते त्यांचं जे कार्य राहत आहे ते एक ठराविक एक मर्यादित कालावधीपर्यंत काय रोखले जातं. त्यामुळं युरिया जमिनीत मिसळल्यानंतर युरियातील जे नत्राचे व अमोनियम नत्र स्वरूपात जे रूपांतर होते असं आहे. परंतु मित्रांनो काय होतं तर यामध्ये त्याचे जे नायट्रेट व नायट्रेटमध्ये रूपांतर जे होते ते काय होते तर एकदम मंद गतीने त्याचे रूपांतर होते असं आहे. तर अशा प्रकारे युरियातील पिकांना शोषण घेण्यायोग्य जे नत्र स्वरूपात जे सावकाश म्हणजे सावकाश त्याचं जे रूपांतर झाल्यानं काय होतं मित्रांनो, पिकाच्या वाढीसाठी काय होतंय ते त्याच्या हळूहळू हळू ते नत्र मिळत राहतं आणि त्याप्रमाणेच त्याची वाढ पण होते. नाहीतर काय होतं मित्रांनो की नत्र टाकला आपण प्लेन प्लेन युरिया टाकला, पिकाला पाहिजे एवढाच तो मिळतो, नंतर तो हवेत उडून जातो. ज्यांना ज्यांना मिळाला तीच पिके फक्त उंच होतात आणि बाकीचे उंचीला कमी लहान होतात. तर हे निंबोळी पेंड मिक्स केल्यावर काय होतंय तर यांचं जे जे सर्कल आहे ते एकदम स्लोली चालतंय, एकदम हळूहळू चालतंय मित्रांनो. की एकदम हळूहळू चालल्यामुळे काय होतं की सर्व पिकांना ते हळूहळू हळू जसं जसं पीक हळूहळू हळू जसे पोषक द्रव्य जे जमिनीत शोषून घेतात, एकदम काय घेत नाहीत मशीन सारखे, त्याचप्रमाणे हे निंबोळी पेंड लावल्यामुळे नत्र जे आहे ते एकदम हळूहळू त्यांचं कार्य ते शोषून घेतात. यामुळे त्या पिकाची वाढ जी आहे ते जोमाने होते. आता कसं आहे माहिती आहे मित्रांनो की युरिया घातल्यानंतर पीक एकदम वाढते व नंतर एकदम वाढ त्याची थांबते, हे शेतकरी काय होतं तर नेहमी अनुभवतोय. तर युरियाला निंबोळी पेंड लावून जर तो युरिया पिकासाठी वापरला तर असा प्रकार होत नाही. पीक एकसारखे काय होते तर योग्य प्रमाणे तुमचं ते वाढणार आहे. आता निंबोळी पेंडयुक्त युरिया वापरण्याचा मी तुम्हाला फायदा सांगतो काय ते. तर निंबोळी पेंड लावलेला पंच्याहत्तर किलो जो युरिया आहे तो साध्या साध्या शंभर किलो युरिया बरोबर किंवा त्यापेक्षा अधिक कार्य तो करतो. म्हणजे निंबोळी पेंड लावलेला जो तुमचा जो युरिया आहे म्हणजे पंच्याहत्तर किलो युरिया तो सा साधा जो शंभर किलो जो युरिया असतो त्याच्यापेक्षा चांगलं काम कर करतं ते असे. म्हणजे बघा जवळजवळ तुमची पंचवीस टक्क्याची ती बचत हो करणार आहे. आणि युरियाचे जे सध्याचे भाव जर आपण जर लक्षात जर आणले मित्रांनो तर सुमारे पंचवीस टक्के बचत होणे ही गोष्ट जी आहे ती आपली काहीतरी फायदेशीर आहे. तसेच रासायनिकदृष्ट्या वाया जाणाऱ्या नत्राचे प्रमाण काय होतंय ते कमी होतंय आणि त्याचा जो युरियाचा जो वापर आहे तो काय होतोय आपण पिकासाठी पुरेपूर करतोय. तर आता बघा यामध्ये जे सर्वसाधारणपणे युरियाची जी कार्यक्षमता आहे ती पंचवीस ते चाळीस टक्क्यापर्यंत राहते, परंतु युरिया निंबोळीयुक्त केल्याने युरियाची कार्यक्षमता पस्तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत वाढ वाढवता येते मित्रांनो. त्याचबरोबर जैविकदृष्ट्या पेंडीतील सेंद्रिय पदार्थामुळे जमिनीचा पोत काय होतोय तो सुधारतो आणि त्याच्या कडू गुणवत्तेमुळे कित्येक अपायकारकां अपायकारक जंतूंचा काय होतो तर नाश होतो. ही जी पेंड आहे ते आम्लधर्मी असल्याने काय होतंय तर क्षारयुक्त जमिनी सुधारण्यासाठी सुद्धा हिचा काय होतंय उपयुक्त होतंय. काही जमिनीमुळे भरपूर क्षार असतो, याने यामुळे काय होतंय आपल्या पिकांचं नुकसान होतं. तर हे जे फायदा आहे तर हे टोटली या निंबोळी पेंडमध्ये मित्रांनो. पेंड मिश्रित जे युरिया युरियाच्या ज्या वापराने पिकांना हळूहळू नत्राचा जो पुरवठा झाल्याने पिकाला गरजेनुसार नत्र तुम्हाला देता येते. त्यामुळे काय होतं तर पिकाची वाढ योग्य व प्रमाणात होऊन उत्पादन काय होतं अधिक मिळतंय. आणि पंचवीस किलो युरियाची बचत झाल्यावर बावीस किलो निंबोळी पेंड लागते मित्रांनो. परंतु युरियाच्या तुलनेने पेंडीचे भाव अगदी कमी आहे, यात शेतकऱ्याचा काही तर फायदाच आहे असं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो निंब <clears throat> जे निंबोळीयुक्त जर आपण युरियाचा वापर जर केला तर काय होणार आहे तर आपले जे पैशाची पण बचत होईल, पीक पण जोमाने होईल आणि एक चार पैसे मिळण्यासाठी सुद्धा आपल्याला चांगला सोर्स तो सापडणार आहे. तर आता निंबोळी पेंड कशी वापरायची हे थोडक्यात एक सांगतो. तर मित्रांनो बाजारात निंबोळी पेंडीचे काय होते तर दोन प्रकार असतात बघा. हे पुष्कळ शेतकऱ्यांना काय होतंय ठाऊक नाहीत. आता एक प्रकार कसा आहे तर अख्ख्या निंबोळी पेंडीचा असतो आणि त्यामध्ये काय तर टरफलाचे प्रमाण फार जास्त असल्याने त्याचं जे खत जे आहे ते त्याच्या गुणाच्या दृष्टीने कमी दर्जाची पेंड जर ती असते. आणि दुसरा जो प्रकार असतो तो निंबोळीच्या बियांची पेंडीचा वापर केलेला असतो. आता हा प्रकार काय तर गुणात्मकदृष्ट्या उच्च प्रती असतो, उच्च प्रतीचा असतो तो. आणि या युरियाला लावण्यासाठी निंबोळी जे आपण जो युरियाला जो निंबोळी लावणार आहे तर ते निंबोळी बियांची पेंड वापरायला मित्रांनो.
दुकानामध्ये तसं सांगावं की आम्हाला निंबोळी बियांची पेंड पाहिजे. अशी पेंड दळून किंवा बडवून त्याची बारीक एकदम बुकटी करायची, म्हणजे काय होईल ते युरियाला चोळता येईल. आता ह्याचं प्रमाण कसं घ्यायचं ते सांगतो, लक्ष द्या जरा. तर शंभर किलो युरियासाठी सुमारे बावीस किलो निंबोळी पेंडीचा जो बुकटा पावडर ही करायची आणि ती युरियाला काय करायची, निंबोळी पेंड ही बुकटी काय करायची सर्वत्र एकसारखी लावायची. यासाठी काय करायचं तर प्रथम युरिया जी आहे ती काय करायची, ताडपदरी आपली बारदान ताडपदरी किंवा फरशी याच्यावरती तो युरिया ओतायचा आहे, शंभर किलो युरिया ओतायचा आहे आणि त्यामध्ये बावीस किलो निंबोळी पेंडाची जी पावडर आहे ती पावडर त्यात टाकायची. आणि या प्रमाणात काय करायची, ती निंबोळी पेंडाची जी पावडर आहे ती युरियाच्या ढिगावर ओतायची आणि खोऱ्यानं पूर्ण एकजीव करायची, असं थोडं सुद्धा सोडायचं नाही तिला, कारण की राहिलं तर तो राहणारा युरिया त्याचं हवेत रूपांतर होते, उडून जाणार आहे. म्हणून प्रत्येक त्याच्या प्रत्येक दाण्याला ती निंबोळी पेंडीची जी पावडर आहे ती लागलीच पाहिजे. असं जे मिश्रण आहे ते तीन चार वेळा चांगलं जेवढं होईल तेवढं तुम्ही ते खालीवर करायचं आहे. आणि मित्रांनो एक लक्षात ठेवायचं की असं करताना त्या युरियाच्या ढिगावर पाणी म्हणजे बाय चान्स काय होतं, पाणी वगैरे लागतं, पाणी पडतं, तर पाणी लागू नये याची काळजी घ्यायची. कारण की काय होतं, असं जर झालं तर तो युरिया जो आहे ते जे आपण जे मिश्रण केलंय ते जरा खराब होण्याचे जास्त चान्सेस असतात. तर किंवा असं पण करायचं की आपण युरिया कालवल्यानंतर त्याला कुठून तरी हवा लागेल आणि हवेमुळे ते युरिया पाणी धरेल, हे असं काय होता कामा नये. आणि याबरोबर काय करायचंय तर ते निंबोळी लावलेली निंबोळी पेंड लावलेला जो युरिया आहे तो चोवीस ते छत्तीस तास ठेवूनच मग जर तुम्ही वापरला तर तो फायदा त्याचा होणार आहे मित्रांनो. जर चोवीस ते छत्तीस तास छत्तीस तास वापरणे तुम्हाला फायदेशीर होणार आहे तर छत्तीस तास बाबा तुम्हाला खूपच वाटतायत, तर कमीत कमी चोवीस तास तर तुम्ही काय करा, त्याला एकत्र घट्ट बांधून ठेवा त्या युरियाच्या थैलीमध्ये पुन्हा भरून. म्हणजे काय होईल, ते एकत्र मिक्स झाल्यामुळे चोवीस तास छत्तीस तास जेवढं तुम्ही छत्तीस तास जर तुम्ही ठेवलं तर त्या तुमचा तुम्हाला रिझल्ट पण तसा मिळणार आहे, असं आहे. तर मित्रांनो ही झाली निंबोळी पेंडबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली.
मी असेच नवनवीन व्हिडीओ मित्रांनो घेऊन येणार आहे आपल्या S G F News द्वारे. यामध्ये सर्व प्रकारचे असणार आहेत, असंच नाही की शेळ्यांची माहिती, याची माहिती, त्याची माहिती, सर्वांची माहिती या चॅनलवर असणार आहे. तर हीच माहिती, अशीच माहिती तुम्हाला मिळण्यासाठी माझं यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही ते अवश्य सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल की नवीन व्हिडीओ बनवले का तुम्हाला ते नोटिफिकेशन मिळत जातील आणि तुम्ही ते व्हिडीओ बघाल आणि व्हिडीओ बघितल्यामुळे एक फुल नाही निदान फुलाची पाकळी तरी तुम्हाला एक थोडं तरी मदत होईल, थोडी तरी एक काही ना काहीतरी एक मदत होईल तुम्हाला की जेणेकरून एक पाऊल जरा तुम्ही पुढे चालाल. तर मित्रांनो तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.